भगत सिंग आ गया. भगत सिंग.
पागल.
ये भड़का हुआ भगत सिंह है. हाँ भगत सिंह, कैसा हो? ये बहुत भड़क गया है. भाई, इन्हीं का तो स्पीच दिले ना भाई, एक नंबर. ओय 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 वेदिका, काय ना, भगत सिंग भगत भडक गए, भडक गए.
जेवून घ्या मग, तिथं लय भूक लागतं. तिथे भाकरी चांगला का तिकडे ना ना.
आता आलो आम्ही दुर्गा कटलेच्या स्टोअरमध्ये, कलंबोलीमध्ये, मच्छी मार्केट समोर एकदम. आणि इकडं गणपतीसाठी सजावटीचं सामान आणि राख्यांचं सामान घ्यायला बाई इकडे आले. म्हणजे राख्या घरी बनवणार आणि पैसा फुल कमवणार, बरोबर ना? हो, तो असं नाही. रिम आहे ना, रिममधनं कुठून तरी हवा लीक होते एवढं माहिती आहे. त्याला चेक कर नक्की पंक्चर आहे का रिममधनं हवा लीक होते. भाई साहब, काय गाडीला पॉलिश केलं भाई साहब, एकदम काली कुलकुलीत कडकवाली गाडी दिसते. समोरच्या नाक्या बघू शकता, रिक्षा स्टँड. प्रत्येक गाडीला दोन दोन झेंडे लावले इंडियाचा आपल्या आणि सेम हा. शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपल्या मराठी चॅनलवरती. सर्वप्रथम भारतीय बांधवांना, भगिनींना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि भाई, आज आपली बाईक फुल रेडी फुल राईडसाठी. आणि आज मी बघा माझ्या खास ऑइल कॅपला मस्त की आपला झेंड्याचा कलरचा कॅप बसवला आहे. सो आजचा दिवसानंतर खूप खास आहे आणि आजच्या दिवशी आपण इतकं म्हणजे आनंदाने साजरा करतो. आठवा तो दिवस ज्या दिवशी भारत स्वतंत्र झाला, त्या दिवशी किती खुशी आणि किती म्हणजे आनंद दिवस असला पाहिजे तो. कारण तर आता ध्वजारोहण चालू होते आमच्या सोसायटीमध्ये, तो तुम्हाला दाखवतो. तर आजच्या दिवसासाठी मोठे मोठे नेत्यांनी, मोठ्या मोठ्या माणसांनी आपल्या देशासाठी बलिदान केले, त्यासाठी आज आपला 78वा भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे, तो आपण साजरा करायला चाललो. आणि आज आपल्या सोसायटीमध्ये पण ध्वजारोहणचा कार्यक्रम आहे, तर तो तुम्हाला दाखवतो. आणि आपली बाईक फुल रेडी. आज संध्याकाळी मस्त आपण आज राईडला जाणार. ब्लॉग पूर्ण बघा मित्रांनो, ब्लॉग खूप धमाकेदार असणार आहे. तर तुम्हाला जय मात्र मात्र. तर चला, तुम्हाला दाखवतो सोसायटी किती लोक जमले आमचे.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय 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 मातरम. शाळेला आमच्या खाऊ पाहिजे. डोला पुस. हे काय ते काय मान काली काली.
अगर वतन मुश्किल में तो पड़ोसी की तमन्ना आज हमारे दिल में. इंकलाब, इंकलाब, भारत माता की भारत माता की
जिंदाबाद. जय. जय.
काही व्हिडिओ फिरतो बघा, दोन महिला मुलंच उचलून येत आहेत, डायरेक्ट मुलं उचलून येत आहेत आणि ते मुलं क्रॉस केलं ना, त्यांच्याकडे काही थोडक्यात पैशामध्ये तिथं त्यांची भांडणं होते. त्यांना काही 200-300 रुपये देतात ते. आणि हे व्हिडिओ ग्रुपवर एक फिरतंय मेसेज, तर विचार करा तुम्ही की आपला जीव हा किती स्वस्त झालेला आहे, खूप स्वस्त आहे. आणि
भगत सिंह आ गया. भगत सिंह.
पागल.
ये भड़का हुआ भगत सिंह है. हाँ भगत सिंह, कैसा हो? ये बहुत भड़क गया है.
भाई, हिने काय तो स्पीच दिले ना भाई, एक नंबर. अय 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 वेदिका, काय ना भगतसिंग भगत भडक भडक. तर काही आमच्या सोसायटी मस्त गेला स्वातंत्र्य निमित्त मस्त प्रोग्राम झाला. आता मला बाईकने पेट्रोल टाकायला जायचं, कारण संध्याकाळी जायचं आपल्याला मस्त एक राईडवर. कुठं जायचं ते तुम्हाला नंतर सांगेन, पण आत्ता चाललोय घरी. मस्त खाली नाश्ता वगैरे झाला. बघा, इडली कसा कार्यक्रम होता. हे आमची सायरा बघा. कधी मग तोंड मुस्कटलेलं असतं, मुस्कटलेलं म्हणजे वैतागलेली असतं, हमेशा हमेशा वैतागलेली. तुम्ही कुठल्या खेळ कार्यक्रमात गेलो आपण कधी अशी त्यांच्या जाणार नाही, अशी आपल्या जवळ येऊन ती कार्य गोष्टी मिळणार नसेल. चला, तुम्हाला भेटू डायरेक्ट बाईकवर पेट्रोल टाकून यायचं आहे. चला, डायरेक्ट भेटू मोठा प्लॉट. तर बघा, बाईक मी फर्स्ट पेट्रोल नाही, पेट्रोल टाकून येऊ मस्त पैकी, कारण 12 दिवसांनी बाईक काढली ना, त्यामुळे पेट्रोल नाही. तर पेट्रोल आणि हवा दोन्ही भरू, कारण हवा पण कमी आहे जाम. हाँ, बंद हो गया. आपको देखिए, गाड़ी बंद हो गई.
अरे नहीं होती, मार देते और हमारे
आंटी.
चलाने वाले हैं ना, बिंदास चलाते हैं.
हाँ, डर गई आंटी भाई. अरे, गाडी बघून भाई घाबरली. कले हवा भरायला का? अरे मारे बाबा, मारटन माटन. तर गाडी बघून आंटी घाबरली पक्की जोरान, कारण तिला वाटलं अंगावर हाणते का काय गाडी. तर पहिले हवा टाकून घेऊ, नंतर फ्यूल टाकायला जाऊ, कारण गाडी ॲक्च्युली कोल्ड स्टार्ट पण केली नाही, तसेच लावली, कारण पेट्रोल पण कमी आहे. बहुतेक असं वाटतं की पेट्रोल पंपापर्यंत जाईल, नाही गेलं तर फुकट अटकाला होईल, म्हणून त्यासाठी मी कोल्ड स्टार्टवर गाडी आणली आणि पहिले पेट्रोल टाकायला जाऊ. आज भरपूर काम आहेत. आज आपल्याला आपल्या ताईच्या घरी पण जायचं आहे. ताईच्या घरी पूजा आहे आमच्या कळंबोलीला, तिकडे पण जायचं आहे. तर दुपारी 1 वाजता जाऊ आणि मग तिथून परत गावात पण पूजा आहे. हात म्हणजे भरपूर ठिकाणी पूजा वगैरे आहेतच आहेत. आणि आजचा 15 ऑगस्ट दिवस आहे ना भाई, एक नंबर, एक नंबर. आज प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घरात घरात हर हर घर घर झेंडा असा आहे. आणि 3 दिवसापासून आमच्या गावात पण लहान पोरांचे मिरवणूक निघतात. आणि चला, आणि इथं हा मस्त लावला ना भाई, एक नंबर वाटतंय. म्हणजे ट्राय कलर लावले ना आपल्या झेंड्याचा, त्यामुळे भाई एक नंबर वाटतंय. आता हवा मी येताना टाकीन, कारण पेट्रोल भरायला परत आकाश भाई, पेट्रोल भरायला आपल्याला टाईम लागेल, म्हणून तोपर्यंत गाडी लागली उचका द्यायला. बस थोडं फक्त 1 किलोमीटर थांब, 1 किलोमीटर थांब फक्त, मग आपण पोचतो. तुला मस्त दाणा पाणी देतो खायला. आणि भाई, समोर आधी वॉटरफॉल पण दिसतो, समोर बालाजी सिम्फोनी पण आहे. पाहिलं भाई पेट्रोल पंप. भाई, काय जिंदगी यार.
ह्या पेट्रोल पंप हमेशा गर्दी असतात. कुठं टाकायची, कुठं टाकायची, कुठं टाकायची गाडी? इथं टाकू, इथं गर्दी कमी. तिकडे पावर आहे, आपल्या पावर न टाकायचा, आपला नॉर्मल पेट्रोल टाकायचा. भाई 300 पेट्रोल टाकला तरी भाई काय एक कांडी पण नाही, अजून कांडी रिप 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 करतात करतात. म्हणजे रिझर्व तिला जाम पेट्रोल लागलं असं वाटतं. 400 तरी पेट्रोल, 400-500 पेट्रोल तरी तिला रिझर्वच्या वरती यायला लागायचं. फ्युल इंजेक्टर म्हणून थोडी पहिला भीती वाटते, तरी मी तिला मिनिमम 3-1 लिटर पेट्रोल टाकून ठेवते, कारण फ्युल इंजेक्टर आहे ना, त्यामुळे भीती वाटतं. आता पेट्रोल कमी असतं, फ्युल इंजेक्टरची वाट लागते. 15 ऑगस्ट निमित्त रॉयल फर्निचर मार्ट कोणतरी आवाज दिला वाटतं मला, लक्ष नव्हतं आता. हाय, आज 15 ऑगस्ट नका इथं मला मस्त की ऑरेंज स्वीटचं ओपनिंग आहे आणि संध्याकाळी इथं कधी खतरनाक लायटिंग वगैरे लावले बघ भाई, डेकोरेशन काय कडक लावले. फक्त आपले प्रत्येकाने झेंडे बिंडे लावले आणि खरं गाड्या वगैरे ना, मी पण याची काळजी घेणार आहे, कारण याला धूळ मिट्टी उडून नाही देणार याची काळजी मी घेईनच. आणि समोर बघा नवीन ओपनिंग यशोधारा झेरॉक्स, एक नंबर भाई साहेब, काय कडक आहे. आजचा माहोल पाहिजे वेगळा आहे. आजचा दिवस खूप शुभ मानला जातो, 15 ऑगस्ट आजचा दिवस स्वातंत्र्य दिन. आणि ज्या दिवशी म्हणजे त्या दिवशी काय दिवस असेल त्या दिवशी आपल्या भारतात स्वातंत्र्य मिळाला, म्हणजे मोठ्या मोठ्या महात्मा लोकांनी बलिदान देऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि त्यामुळं कसं आपण आज मस्त की आरामात आश्रम आरामात राहतो ना, तर का आपला दिवस असं हाला की जास्त. इथं समोर गाडीवर झेंडा लावले, फक्त त्या झेंड्यावर चिखल उडू नये याची खबरदारी तुम्ही घ्या, दुसरं काही नाही. आणि बाई गाडी काय चालते, आता एक दिवस लॉंग राईडला घेऊन जायची हिला मला. मला बहुतेक प्लॅन होतं भीमाशंकरचा. बघ हे काय चालेल तर त्यांचं त्यांनाच माहीत नसेल भेंडी कुठं गाड्या टाकता. इकडं रस्ता आहे का आधी ते रस्ता, रस्ता गाड्या कमी, सॉरी गाड्या असते ना रस्ता बारीक असा सीन आहे इथं. लहरा दो लहरा दो बंदिशों में आलो पोचलो भाई, रपारप यायला लागतं नाही तर हवा वरच्या काय हवा काय कमी मध्ये समजा नाही, तर ते चेक करतो, कारण रिम आहे ना, रिममधनं कुठून तरी हवा लीक होते एवढं माहिती आहे. त्याला बरं चेक कर नक्की पंक्चर आहे का रिममधनं हवा लीक होते. आणि भाई साहब काय गाडीला पॉलिश केलं भाई साहब, एकदम काली कुलकुलीत कडकवाली गाडी दिसते बघ ना हवा.
नहीं, टायर भी ठीक है, टायर से भी ठीक है.
हाँ अरे ये टैक, हाँ
हवा तो दोनों में कम है, दोनों में कम था हवा, दोनों टायर में.
ज़्यादा गाड़ी खड़ी रहती ना इसको.
वो नहीं ना लीक. ठीक आहे, चलो, thank you. बऱ्याच दिवसात हेल्मेट घातला ना तर भाई साहेब, आणि कुंकू बा, कुंकू पुरा नाका उतरलाय भाई. आणि हेल्मेटमध्ये एवढी गरम व्हायला लागली ना, म्हणजे जाम दिवसात नाही हेल्मेट घातला, त्यामुळं गरम पण तेवढी झाली. आता आमची तयारी चालली ताईच्या घरी जायची. आणि तो ही बघ परत येऊन आयपॅड बसली आणि बेकार गरमी व्हायला लागली. आता जसा पाऊस पडतो थंड वाटत होता, पण जसं उन्हाळा येईल ना, जसं उन्हाळा येईल तर तसा अजून गरम गरम व्हायचं. बाबा बेकार गरमीच्या असं म्हणजे बेकार म्हणजे बेकार. समोरच्या नाक्या बघू शकता, रिक्षा स्टँड, प्रत्येक गाडीला दोन दोन झेंडे लावले बाहेर इंडियाचा आपल्या, आणि सेम हार. समोर नाका बघा, नाक्याला पण पूर्ण की मस्त की सजवलं लाइटिंग बिटिंग. आणि इकडे पण गाड्या लागल्या, सेम हार सेम झेंडे, सगळं सेम सेम. काय कडक नाका आहे बघा. इथे या तीन तीन गाड्या मेन रॅलीच्या गाड्या आहेत. शाळेला गाड्याच किती आहेत बघ. या बायांना साईडला वा, साईडला साईडला. हा, तर या समोर दिसतं ना, या समोर तीन गाड्या, या मेन रॅलीच्या तीन गाड्या आहेत.
ओय,
किती गया?
ऊपर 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 येत आहे.
बस.
कुठलं आहे ना?
संध्याकाळी दोन टायमाचा खाना. तेव्हा एवढं बघून ना काय करशील तू? सर्दी होतं
ही दीदी माझी ना.
ए श्री परत, श्री परत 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 परत. हो, तो असं नाही. आता आलो आम्ही दुर्गा कटलेच्या स्टोअरमध्ये, कलंबोलीमध्ये, मच्छी मार्केट समोर येतो. आणि इथं गणपतीसाठी सजावटी सामान आणि राख्यांचं सामान घ्यायला पाहिजे इकडे आले. म्हणजे राख्या घरी बनवणार आणि पैसा फुल कमवणार, बरोबर ना? इथून सामान नेऊन राख्या घरी बनवायच्या आणि भावसांकडून पैसा कमवायचा, बस. कपड्यांपासून सगळा दुकानचं सामान भेटेल. काय बोलतो बघ, खरी गोष्ट होतं की हसायला आला हिला. तिचे नाव पण एकवीरा. सगळं A to Z टेलरिंगचं सगळं सामान इथं ऑलरेडी, टेलरिंग सामान, परत गणपती सजवायचं सामान, सगळं सामान. तुम्ही मस्त होतं.
किती औषध तरी याम याम भारी बघ. इथे गणपती साजवायला सामान पण इथे किती आहे बघ, टिकल्या बिकल्या बाबा, आई एकविरा हत्ती सगळे. त्या बायला चॉईस होत नाही एवढं बघून पण बाई डोक्याचा क्रॅक होईल त्याला. किती घेतो तर पाण्याचं तेव्हा कसली म्हणजे कोलंबी, कोलंबी का तो पोचा आहे तो. काय कोलंबी ना ती पोचा दिसतो पोचा नाही, कोलबीला कोलबी मासा मिक्स होतं वरती मासा मासा दिसत ना रे पांढरं पोचा वाटतं तो पोचा. गणपती सगळं सामान नाही ना करताना बाईने राख्या फायनल केल्या आणि A to Z तुम्हाला सामान कटलरीचं सामान माहिती भेटेल. कटलरी लेसी पण येते मस्त. आणि गणपतीने सजवायला वगैरे सामान, लेस लेस, डायमंडच्या पट्ट्या, मनी, सगळं काय तुम्हाला इथं बघायला भेटेल. फुल स्टॉक भरलेलं आहे. तर आम्ही आता मस्त की राख्याचं सामान घेतले. कुठल्या राख्या घेतल्यानंतर तुम्हाला राखी बंधनचं रक्षाबंधन दिवशी दिसतं. आणि एकदम अपोजिट आहे, समोर मच्छी मार्केट आहे कलंबोलीचा, त्याच्या अपोजिट समोर कॉटन पॉईंट आणि समोर या बाजूला आहे फॅशन फॅशन जंगलच्या आतमच्या गल्लीने श्री दुर्गा स्टोर. तिथं तुम्हाला मस्त आहे की सगळं गणपती सामान सगळं भेटेल. आपण एक दिवस आणखीन एक दिवस असा आपण करू व्हिडिओ खास गणपती सामान आणण्यासाठी. समोर रिक्षा लावली आपली.
आणि हे इकडे गेली.
कुठे गेली सायरा?
हे समोरच्या दुकानात.
कुठले?
हे समोर हानेवाल्यांच्या दुकानात मी नाही गेलो. त्यांना नको लावून नाही.
हा रिक्षा पाहिला सोडून कुठं भटकता बघा दोघी. कुठे गेली ती? कुठे गेली ती? हा चल.
बघू.
बघ बघ तिथून बाजूच्या गल्लीन. फायनली आज झेंडा वंदन मस्त की झाला. झेंडा पण आपला उतरला. समोर महादेवाचं मंदिर आणि आमची सोसायटी. या सोसायटीला मस्त कसं पूर्ण मस्त की परिसर आहे जिथं सर्व काही कार्यक्रम होता.